मित्रांनो, आपण पाहत आहात उस्मानाबाद धाराशिव बस स्थानक येथे एक अपंग खुरडत खुरडत चिखला पाण्यातून वाट काढत बाहेर निघत असताना आपण पाहत आहोत. पाहूया ते काय म्हणतात ते.
आता तेच करू, पहिले बोला तुम्ही, नंतर तुमचं येताना काढू देत नाही.
उस्मानाबाद जिल्ह्यात असं परिस्थिती आहे की आपण माणसाला लक्ष देत नाही ते, आणि गाड्या आवश्यक असते ते इकडल्या साईडनं पाठवते ते आणि इकडल्या साईडनं पाठवत नाही ते. विचारलं की म्हणते ते की तिथं जा, इकडं जा, मग मी चालणार आहे का, जायला येतं का मला? त्याच्यामुळं मी रागा रागा इथवर चालत आला.
ही अवस्था आहे उस्मानाबाद धाराशिव बस स्थानकाची.
हे बस स्टँडच्या बाहेर जाणाऱ्या गाड्याच्या गेटला आलेले आहेत आणि ह्यांना बस स्टँडमध्ये कसल्याही प्रकारची माहिती कंट्रोलर किंवा कुठलाही वाहक किंवा ड्रायव्हर देत नाही आहे.
उस्मानाबाद धाराशिव बस स्थानकाचे काम सध्या संथ गतीने सुरू आहे.
त्यांना औशाला जायचं आहे आणि हे 11 वाजल्यापासून सकाळच्या थांबलेले आहेत.
तसेच या ठिकाणी सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे या ठिकाणी प्रवाशांची कसलीही व्यवस्था
आत्ता जवळजवळ 5 वाजलेले आहेत. त्यांना कसल्याही प्रकारची मदत केली जात नाही. तरी प्रशासनानं याच्याकडं लक्ष द्यावं अशी विनंती आहे.
केलेली नाही, बसण्यासाठी व्यवस्था नाही. कारण प्रवासी आपण पहा चिखल पाण्यातून तसेच रस्ता काढताना दिसत आहे आणि यासाठी वाहतूक निरीक्षकाकडे किंवा चौकशी विभागाकडे चौकशी केली असता बस कधी येईल, केव्हा येईल याबाबत कसल्याही प्रकारचे नियोजन या बसस्थानकामध्ये दिसून येत नाही किंवा मार्गदर्शन करतानाही दिसून येत नाही. सध्या आपण पाहिलेलेच आहे की एक अपंग व्यक्ती देखील सध्या औसा येथे जाणारी बस विचारत असताना सकाळी 11 पासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत वाट पाहताना दिसत आहेत. यावरून या बस स्थानकाचे वेळापत्रकही बसचे कोलमडून गेलेले दिसत आहे आणि चौकशी केली असता कोणताही अधिकारी कसल्याही प्रकारची शहानिशा न करता गाडीची गॅरंटी नाही, गाडी कधी येईल सांगता येत नाही असे म्हणताना दिसत असताना असतात. आपण पाहत आहोत की सध्या येथे बसण्याची व्यवस्था नाही आणि बस चालकही बरोबर एकदम मधोमध बस पाण्यात आणून उभे करीत असल्याचे आपण पाहत आहोत. बस चालक हे तसदी घेत नाहीत की जरा चिखल कमी व पाणी कमी असलेल्या ठिकाणी बसचा दरवाजा येईल, या ठिकाणी गाडी उभी करावी, असेही बस चालक पाहताना दिसत नाहीत. आणि या ठिकाणी आपण 23 जुलै 2023 रोजी एक बातमी प्रसारित केली होती. त्या बातमीनुसार या बसस्थानकावर 4 ते 5 लाख रुपयाचा मुरूम टाकण्यात आलेला होता आणि याविषयी या ठिकाणी
ते कोणी घ्यायचं होतं ना पुणे ना कॅन्टीनपासून, हां, ST canteen आहे ना तिकडून वरून घे.
व्यवस्थितरित्या तो मुरूम न दाबल्यामुळे आणि या ठिकाणी ST महामंडळाच्या अभियंत्याचे पूर्णपणे दुर्लक्ष असल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाल्याचे आपण पाहत आहोत. यावरून अंधेरी नगरी बेबंद राजा अशी या बसस्थानकाची अवस्था झालेली आहे. आगार प्रमुखाकडे चौकशी केली असता आगार प्रमुख म्हणतात की मी संपूर्ण माहिती वरिष्ठांना कळवलेली आहे, परंतु पुढे काय झाले मला माहीत नाही. अशा प्रकारची उत्तरे आपण पाहण्यास मिळत असतात. यावरून असे दिसते की या बसस्थानकावर कोणाचाही अंकुश राहिलेला नाही. आणि विशेष म्हणजे आमदार उस्मानाबाद धाराशिव मतदारसंघाचे आमदार माननीय कैलास पाटील हे देखील या बसस्थानकावर येऊन आणि सर्व अधिकाऱ्यांना व्यवस्थितपणे इथली व्यवस्था करण्याविषयी सूचना देऊनही या अधिकाऱ्यांनी या सर्व सूचनेला कानाडोळा करून दुर्लक्ष केल्याचेही दिसून येत आहे. जर लोकप्रतिनिधीच्या शब्दाला जर मान नसेल तर सामान्य जनतेचा या प्रशासनावर काहीही परिणाम होणार नाही. तरी याबाबत कोणीतरी लक्ष देऊन या जनतेची व्यवस्था करावी व या मुजोर अधिकाऱ्यावर किंवा कुठल्याही प्रकारचा अंकुश नसलेल्या अधिकाऱ्यावर कडक कारवाई करण्यात यावी, अशी ही मागणी या प्रवाशांमधून केली जाते. सध्या आपण पाहिलेलेच आहे की प्रवासी या चिखलातून कसे वाट काढतात. एक वृद्ध व्यक्ती देखील या ठिकाणी चिखलात पडलेला दिसून येत आहे आणि तो आपले कपडे पाण्यामध्ये स्वच्छ करतानाही आपण व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तरी आपण पाहत आहोत की हे काम बसस्थानकाचे नवीन काम संत गतीने कसे सुरू आहे. या ठिकाणी कर्मचारी ज्या प्रमाणात पाहिजेत त्या प्रमाणात कर्मचारी काम करीत असल्याचेही आपणास दिसत नाही.
याविषयी पालकमंत्र्याकडेही अनेक तक्रारी गेलेल्या आहेत आणि विभागीय अधिकारी यांना देखील तक्रारी गेलेल्या आहेत. सध्या आपण असे ऐकण्यात आलेले आहे की सध्या विभागीय अधिकारी म्हणून मॅडम, ज्या मॅडम काम पाहत होत्या त्यांची सध्या बदली झालेली आहे आणि या ठिकाणी ST विभागीय महामंडळाला नवीन विभागीय अधिकारी आलेले आहेत. या अधिकाऱ्यांनीही याकडे लक्ष देण्याची गरज आहे. पाहूयात लक्ष.